अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत. उद्या प्रभू श्रीरामांची राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यामुळे देशात सर्वत्र राममय वातावरण निर्माण झालंय. देशात सर्वत्र सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भक्तिमय वातावरण निर्मिती सुरू आहे. Ambernathच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना शहर शाखेच्या वतीने महाआरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात राम मंदिराचा देखावा आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाईने छत्रपती शिवाजी महाराज चौक उजळून निघाला होता. यावेळी गायिका पूजा गोहलानी यांच्या गाण्याने अंबरनाथकरांना रामभक्तीत तल्लीन केलं.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे।
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे।
ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे।
मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे।
जय श्री राम।
तर यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी देखील या कार्यक्रमात हजेरी लावली. यावेळी त्यांनी दिलेल्या जय श्रीरामच्या घोषणेने रामभक्तांची मनं जिंकली.
गूंजेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा। क्या क्या बोलेगा? जय जय श्री राम। दीदी, Ambernath का बच्चा बच्चा, एक मिनट, और क्या, मेरे बम्बई का बच्चा बच्चा क्या बोलेगा? एक बार हमारी दीदी जय श्री राम बोलेंगी, जरा जोर से।
जय श्री राम।
क्या बात है, दोनों हाथों को उठा के जय जय श्री राम। और क्या, Ambernath का बच्चा बच्चा, Ambernath बच्चा बच्चा हो जय जय श्री राम बोलेगा। हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया।
Ambernath Shiv Sena शहर शाखेच्या माध्यमातून आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या महाआरतीच्या कार्यक्रमात मान्यवरांसह शेकडोंच्या संख्येने अंबरनाथमधील रामभक्त आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.